नमस्कार मित्रांनो, ये तेरा घर ये मेरा घर हमारा घर खुशी का घर, पुढे काहीतरी इसे किसी की ना लगे नजर, आपल्याला माहिती आहे. जो शीशे के घर में रहते हैं वो दूसरों के घर पे पत्थर फेका नहीं करते हैं, हेही आपल्याला माहिती आहे. आणि पुण्याची मोठी गोष्ट थोडक्यात सांगायची झाली तर त्याचं तात्पर्य हेच आहे, ये तेरा घर ये मेरा घर हमारा घर शीशे का घर. आणि जर घर काचेचं असेल तर तू माझ्या घरावर दगड मारू नकोस, मी तुझ्या घरावर दगड मारत नाही, आपण दोघेही सुखाने राहू. कशाला उगाचच एकत्र राहत असताना एकमेकांच्या घरावर दगड फेकायचा? कारण काच माझ्या घराची फुटली काय, तुझ्या घरची फुटली काय, नुकसान आपल्या दोघांचं आहे. कालपासनं गाजत असलेल्या पार्थ पवार यांच्या कंपनीच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणाची आज सांगता झाली. हा व्यवहार रद्द झाला. हा व्यवहार मुळात नव्हताच, कारण याच्यामध्ये काही पैशाची देवाणघेवाण झालीच नव्हती आणि त्याच्यामुळे जे काही झालं होतं ते रद्द झालं, झालं गेलं गंगेला मिळालं, आता पुढे काहीही होणार नाही. मुद्दा होता की महार वतनाची जमीन होती, 1958 साली त्याची मुदत संपली होती, ती बगीचा बनवण्यासाठी राज्य सरकारकडे दिली होती. राज्यात धोरण असतं की कोणाला काही क्षेत्रामध्ये उद्योग स्थापन करायचे असतील तर मग त्याचं मुद्रांक शुल्क माफ करण्यात येतं. असे उद्योग ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार तयार होणार असतील आणि अशाच उद्योगासाठी IT park वगैरे काहीतरी, म्हणजे पुण्यात IT park कमी आहेत की काय, की आणखीन एक IT park आणि ITच्या रोजगारांची एकूणच परिस्थिती बघता, AIच्या लाटेत ITचं काय होणार हे बघता कोणा तरुण उद्योजकाला वाटलं की IT park सुरू करावं, भले आपल्याला ITतलं काही कळत नसेल पण IT park सुरू करून ITत जगता येऊ शकेल आणि म्हणून त्यांनी IT park काढण्याचा इरादा व्यक्त करावा आणि राज्य सरकारची सगळी यंत्रणा कामाला यावी आणि हे सगळं योगायोगाने घडावं, याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसावा. ही एक आदर्श कहाणी. अशा अनेक कहाण्या देशभरात अनेक ठिकाणी, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत आणि ती गोष्ट बाहेर यावी आणि ती बाहेर येण्यामागे कोण होतं, कसं होतं, काय होतं याची चर्चा करताना मग साहजिकच आहे की त्या जैन हॉस्टेल प्रकरणाचा विकास आणि मग तिथेही असाच प्रकार की जी जमीन असते तिचं मूल्य बाजारभावाने क्ष असतं, पण व्यवहार होताना त्या क्षच्या 20%, 30%, 40% भावाला व्यवहार होतो. आणि मग त्याच्यामध्ये जे काही निविदा काढल्या जातात त्याच्यामध्ये एकच बिल्डर वेगवेगळ्या स्वरूपात असणं, त्या बिल्डरचे पुण्याचे माजी महापौर आणि सध्याचे मंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांच्याशी असलेले कथित संबंध याची खमंग चर्चा माध्यमात होते. मग चर्चा सुरू होते की हा घाव मोहोळ यांच्यावर नसून मोहोळ ज्यांना नेते म्हणतात त्या देवेंद्र फडणवीसांवरचा आहे. आणि मग पुन्हा एकदा चक्र फिरतात, सगळा व्यवहार रद्द होतो. मुरलीधर मोहोळ जैन समाजाच्या ते काही महंत साधू वगैरे त्यांच्याशी जाऊन दिलगिरी व्यक्त करतात की अशा प्रकारच्या गोष्टी व्हायला नकोत, माझा काही त्याच्याशी संबंध नव्हता. आणि त्यामुळे कशाचा कशाशी संबंध होता, कोणाचा त्याच्याशी संबंध होता, त्याचा आपल्याला केवळ अंदाज व्यक्त करता येऊ शकतो. आणि तो अंदाज या गोष्टींनीच व्यक्त करता येतो की शीशे के घर में रहने वाले दूसरों के घर पे पत्थर फेका नहीं करते. आता याच्या मागे नेमकं काय होतं, हे दिल्ली विरुद्ध मुंबई असं त्याच्यामध्ये शीतयुद्ध होतं का पुण्याचे कारभारी कोण याच्यावरून सत्ता संघर्ष होता, याबद्दल राजकीय विश्लेषक चर्चा करत राहतील, मतं व्यक्त करत राहतील, पण प्रत्यक्षात काय झालं हे कधीही बाहेर येणार नाही. तो प्रश्न जसा मिटला तसाच हा प्रश्नही मिटेल. चौकशी सहमती अहवाल सादर करेल, एखाद दोन सरकारी अधिकारी निलंबित होतील, सगळ्या फायली उघडल्या गेलेल्या पुन्हा बंद होऊन त्यांच्या रॅकवर जाऊन बसतील आणि महापालिकेच्या निवडणुका पार पडतील. हे प्रकार आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होत आहेत. यात कोणत्याही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण विषय शेवटी तोच आहे की शेवटी पुण्याचं कारभारी कोण, पुणे जिल्ह्याचे कारभारी कोण आणि पुणे शहराचे कारभारी कोण. आणि त्याच्यामुळे या कारभारीपणाच्या वादातनं अनेक गोष्टी घडतायत. आता आणखीन त्याच्यामध्ये तिसरा पक्ष, त्यांचा काही सहभाग, त्यांचं काही असं प्रकरण बाहेर येत आहे का ते देखील बघावं लागेल. पण जे झालं ते महाराष्ट्राच्या राजकारणाची शोभा करणारं होतं. सरकार बदललं, वेगळं सरकार आलं तरी असे जे प्रकार जे सरकारी अधिकाऱ्यांच्या संगनमताने जमिनीचे व्यवहार, जमिनीचा पुनर्विकास, जुन्या इमारतींचा पुनर्विकास आणि पुनर्विकासातला मलिदा हे जे विषय आहेत ते काही येण्याचं थांबत नाहीत. ते एकनाथ खडसेंच्या बाबतीतही तेव्हा त्याची चर्चा झाली होती, त्याच्यातनं नाथाभाऊंचं भाजपातलं इनिंग तेव्हा एका प्रकारे संपुष्टात आली होती. आता त्याची पुनरावृत्ती या बाबतीत होणार का? का पुन्हा एकदा सामोपचाराने सगळ्या गोष्टी थंडा करके खाओ की या सगळ्या गोष्टी त्याची चर्चा बंद झाली की आपोआप लोक 4 दिवसांनी विसरतात, मग नवीन विषय येतो, नवीन प्रकरण होतं. पण या ज्या गोष्टी जोपर्यंत होत आहेत तोपर्यंत कुठेतरी महाराष्ट्राचं राजकारण आणि एकूणच देशाचं राजकारण हे बदलण्यासारखं नाही आहे. जमिनीचे व्यवहार हे कुठेतरी राजकारणाच्या केंद्राशी जोडलेले आहेत. सगळे राजकीय नेते बिल्डर तरी असतात किंवा बिल्डर लॉबीशी त्यांचा संबंध असतो आणि मग त्याच्यातनं पुनर्विकास हा मग तो झोपडपट्टीवासियांचा असो किंवा चाळींचा असो किंवा कुठल्या भूखंडाचा असो की जो सरकारच्या दरबारी पडून असतो आणि त्याचा काही वापर झालेला नसतो, अशा विकासाशी संबंधित राजकीय नेते किंवा त्यांच्या जवळचे बिल्डर असेपर्यंत या गोष्टी थांबणार नाही आहेत. पण या सगळ्यामध्ये जसं मी पुन्हा म्हटलं, शोभा होते ती भाजपाची, भाजपा सरकारची, देवेंद्र फडणवीस सरकारची शोभा होते, कारण बाकीच्या दोघांकडनं तशा काही फारशा अपेक्षा नव्हत्या. म्हणजे अशा प्रकारच्या जमिनी वतनं, त्याचा वापर, पुनर्वापर, गैरवापर जे काही जे आहे ते नियमानुसार, नियम बदलून मग नियमानुसार कामं करणं हे महाराष्ट्राला सुपरिचित होतं अनेक वर्षांपासून. पण भाजपाच्या बाबतीत या गोष्टी परिचित नव्हत्या. आता अशा सगळ्या पक्षांना सोबत घेतल्यामुळे हा नवीन पायंडा राजकारणात पडलेला आहे. भाजपाला या सगळ्या बदलांसह स्वीकारण्याचं आव्हान भाजपाच्या मतदारांसमोर आहे. पण दरवेळेला असे विषय होतात की मग स्वीकारण्याशिवाय पर्याय नसतो. आज वंदे मातरम या राष्ट्रीय गीताची 150वी जयंती आहे, त्याला 150 वर्ष झाली आणि तेव्हा राज्यातला एक प्रमुख विरोधी पक्ष असलेला महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा भाग असलेला एक पक्ष, त्याचे आमदार बरळतात की तुम्ही जसा नमाज पढू शकत नाही तसं आम्ही वंदे मातरम म्हणू शकत नाही. तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि मग अशा गोष्टी होत असल्यामुळे तशा गोष्टी पचवायची सवय करून घ्यावी लागते. आणि त्यामुळे लाँग स्टोरी शॉर्ट, जमीन व्यवहार गैरव्यवहार प्रकरणाची चर्चा आता चौकशी समिती स्थापन झाल्यानंतर थंड होणार आहे. जमिनीचा व्यवहार रद्द झालेला आहे, लाभार्थी कोणीही नाही आहे. तसं काँग्रेसचंही म्हणणं होतं की 2G spectrum आणि कोळसा घोटाळ्यात कोणीही एक पैसा कमावला नव्हता, त्यामुळे घोटाळा झालाच नव्हता. म्हणजे जरी कोट्यावधी रुपयांच्या खाणी जवळपास फुकटात आवंटित करण्यात आल्या होत्या किंवा हजारो कोटी, लाखो कोटी रुपयांचा स्पेक्ट्रम जवळपास निशुल्क आवंटित करण्यात आला होता, पण तो रद्द करण्यात आला आणि त्यामुळे कोणी पैसे कमावलेच नाहीत. आणि काय पैसे कमावले नाहीत तर भ्रष्टाचार झाला नाही. नुसतं वाईट हेतूने करार करणं हा भ्रष्टाचार नसतो, पैसा कमावणं हा भ्रष्टाचार असतो. आणि त्यामुळे तेच लॉजिक आता इथेही चालवण्यात येईल, वापरण्यात येईल. पण काँग्रेसच्या बाबतीत तेव्हा असं झालं होतं की या 2G आणि 2G spectrum आणि कोळसा घोटाळ्या प्रकरणामुळे काँग्रेसचं गलबत, जे 2014 सालच्या निवडणुका जिंकणार, स्वबळावर जिंकणार म्हणून आत्मविश्वासाने 2009 सालानंतर वाटचाल करत होतं, ते एकदम कलंडलं. सुदैवाने तशी गोष्ट आत्ता तरी महायुती सरकारच्या बाबतीत होताना दिसत नाही आहे. पण आत्ता होत नाही आहे म्हणून पुढच्या वर्षी होणार नाही याची काही शाश्वती नाही. आणि त्यामुळे हे जे सगळे हिंदुद्वेष्ट्या पक्षांना सत्तेबाहेर ठेवण्यासाठी जे काही खेळ चालू आहेत, त्या खेळात स्वतःची नौका बुडणार नाही ना, डगमगणार नाही ना, याची सत्ताधाऱ्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.